आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. जालना मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे अंतरवाली सराटीमध्ये प्रचंड आक्रमक झाले आहेत. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये यासाठी देवेंद्र फडणवीस प्रयत्न करत असून त्यांना माझा बळी हवा आहे असा आरोप जरांगे यांनी केला आहे. तसेच मी आता फडणवीसांच्या बंगल्यासमोर जाणार असून माझा जीव घ्या असे म्हणत मनोज जरांगे थेट व्यासपीठावरून खाली उतरले आहेत. मला संपवण्याचा प्रयत्न करत असल्याचे म्हणत जरांगे प्रचंड आक्रमक झाले आहेत. जरांगे यांची आक्रमक भूमिका पाहता गावकऱ्यांकडून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जात आहे. तसेच जरांगे यांना थांबवण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामुळे सध्या अंतरवाली सराटीमध्ये प्रचंड गोंधळाचं वातावरण पाहायला मिळत आहे. दरम्यान मनोज जरांगे यांनी आजच्या बैठकीत फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळू नये यासाठी फडणवीस यांच्याकडून षडयंत्र सुरू आहे. त्यांच्याकडून मला फसवण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. माझा बळी घ्यायचा असेल तर मी स्वतःच फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर जातो. फडणवीस यांना आयुष्यातनं उठवून टाकील असेही जरांगे म्हणाले आहेत. विशेष म्हणजे व्यासपीठावरून उठून जरांगे थेट मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. विशेष म्हणजे त्यांना थांबवण्यासाठी गावकरी आणि आंदोलक विनंती करत आहेत. मात्र जरांगे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. तसेच जरांगे मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. जरांगेंना समजावण्याचा प्रयत्न मुंबईकडे निघालेले मनोज जरांगे यांना भोवळ आल्याने काही अंतरावर थांबले असून गावकऱ्यांकडून रुमालने हवा देण्याचा प्रयत्न होत आहे. तसेच तुमची प्रकृती ठीक नाही, त्यामुळे तुम्ही पायी चालू नका अशी विनंती गावकरी करत आहेत. सध्या अंतरवालीत मोठ्या प्रमाणात गोंधळ पाहायला मिळत आहे. शेकडो नागरिक जरांगे यांच्यासोबत रस्त्यावर आहेत. रस्ता मोकळा करून दिला जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, जालना.
टाकायची. मी 10% कशामुळे घ्यायचं? माझ्या मराठ्याच्या मागण्या आहे. तू काय वधून घ्यायला लागला त्याच्या तोंडावर? याला जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस आहे. माझे दुसरे गुन्हे काढणार, 420 गुन्हा काढणार आणि मला मध्ये टाकणार आणि तू पोलिसांना मला गोळ्या घालायला लागला. तुला माझा बळी पाहिजे ना? चल, मी सागर बंगल्यावर येतो तुला थोड्या वेळानं. तू खा गोळ्या. मला मला बळी द्यायचा मायबाप मराठ्यानं सांगतो, एका नमस्कार घ्यायचं नाही. मी त्याच्या सागर बंगल्यावर चाललो, त्याला माझा बळी पाहिजे ना? तू घे, फक्त माझं कुटुंब उघड्यावर पडून देऊ नका. एकदा सगळ्या सोयऱ्यांचा गोळा घेऊन येतो, नाही तर त्याला माझा बळी पाहिजे तर देवेंद्र फडणवीसला बळी देतो. तू दुसरं काय काढलं?
या राज्यात एक जरी छेड काढलेली तक्रार माझ्यावर असली, मग मी तिला त्रास दिलेला असेल, जोर जबरदस्ती असेल, विनयभंग असेल, छेड असेल, जी काय असेल ते असेल, एक तक्रार जर राज्यात कोणत्या पोलीस स्टेशनला सापडली 30 वर्षापासून आतापर्यंत, आजपर्यंत, आजची 25 फेब्रुवारी पर्यंत, तर मी म्हणून ते ऐकल तुमचं. एखाद्याने जर असं केलेलं असलं, त्याच्या विरोधात तक्रार असली तर तो अपराधी. तुम्ही एखाद्याच्या वैयक्तिक जीवनात नाही पडू शकत, कोणाचा मित्रत्व मैत्री काढू नाही शकत तुम्ही बळच जबरदस्ती तुम्ही आरोप लादणार आहेत का? जबरदस्ती वैयक्तिक जीवन, तुम्ही कोणाच्या वैयक्तिक जीवनात नाही हात घालू शकत, त्याच्या वैयक्तिक स्वातंत्र्यावर तुम्ही गदा नाही आणू शकत.